नमस्कार मित्रांनो मित्रांनो मागील दोन ते तीन दिवसापासून तुम्ही आतुरतेने वाट पाहताय ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता कधी खात्यावरती जमा होतोय. तर अखेरकार तुमची आता प्रतीक्षाही संपलेली आहे, कारण की आजपासून म्हणजेच एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून राज्यातील तब्बल त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यापोटी दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि ही प्रक्रिया तब्बल दोन दिवस चालणार आहे. म्हणजेच एक एप्रिल आणि दोन एप्रिलपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये शंभर टक्के जमा होणार आहेत, कारण की यासाठी शासनाने तब्बल एकवीसशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे आणि हे पैसे सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, नमोचा सहावा हप्ता शेतकऱ्यांना एकोणतीस मार्च रोजी मिळणार होता, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांना हे पैसे वितरित झाले नव्हते. परंतु आज अकरा वाजल्यापासून सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचे दोन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता ठिकाणी तुमच्या खात्यावरती देखील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जर जमा झाले असतील तर नक्कीच आपल्या व्हिडिओला कमेंट करून कळवा की आम्हाला पैसे हे मिळाले आहेत, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना कळेल कुठे कुठे पैसे जमा होत आहेत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. भेटूयात पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.